नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अदिती पळसकर आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पावसाळ्यामध्ये म्हणजेच वर्षा ऋतूमध्ये आयुर्वेदानुसार तुम्ही काय काय पथ्य पाळायला पाहिजे जेणेकरून तुमचं शरीर हे निरोगी राहील. तर तुम्ही बघू शकता पावसाळ्यामध्ये अग्नी हा तुमचा मंद झालेला असतो, पाचक अग्नी मंद झालेला असतो, पचनशक्ती मंद झालेली असते, ह्युमिडिटी खूप जास्त असते आणि त्यामुळे त्वचा विकारसुद्धा वाढलेले असतात. तुमच्या शरीरातील जो वात दोष आहे तो वाढलेला असतो. तर ह्यामुळे तुम्हाला विविध आजार होऊ शकतात, जसं की फूड पॉयझनिंग या टाईममध्ये खूप जास्त वाढलेली असते, त्वचारोग वाढलेले असतात आणि संधींचे विकार या टाईममध्ये खूप जास्त होतात. सोबतच सर्दी खोकल्याच्या तक्रारीसुद्धा खूप वाढलेल्या असतात. त्यामुळेच आयुर्वेदाने सांगितलेले जर आपण पथ्य अपथ्य पाळले तर तुम्हाला नक्कीच उपशम मिळू शकतो. तर सुरू करूयात. तर सर्वप्रथम आहे आहार. तर तुम्ही आहार कसा घ्यावा, तर तुम्ही या ऋतूमध्ये पचायला हलका आणि कमी तेलकट असणारा असाच आहार घ्यायला हवा, कारण तुमची पाचनशक्ती ह्या टाईममध्ये मंद झालेली असते. आणि सोबतच तुम्ही मधाचा वापर या ऋतूमध्ये जास्त करावा. मध या ऋतूमध्ये खरंच फायदेशीर ठरतं. पाण्यात टाकून म्हणा किंवा दुधात टाकून म्हणा तुम्ही मध घेऊ शकता. आणि आयुर्वेदाने ह्या ऋतूमध्ये श्रुतश्रित जलाचा वापर सांगितलेला आहे. श्रुतश्रित जल म्हणजेच पाण्याला आधी उकळून घ्यायचं आहे आणि मग त्याला रूम टेम्परेचरवर आणायचं, म्हणजे थंड करायचं पाण्याला आणि मग त्या पाण्याचे तुम्ही सेवन करायचे. सोबतच तुम्ही सेंदव, हिंग आणि अद्रक यांचा वापर स्वयंपाकात करावा. थंड, दूषित, पचायला जड जसं की फास्ट फूड, तेलकट, लोणचं आणि दही ह्या सर्व गोष्टी तुम्ही ह्या ऋतूमध्ये टाळायला हव्यात. जर तुम्हाला आंबट म्हणजे दही वगैरे असं खायचं इच्छा असेल तर तुम्हाला घ्यायचंच असेल तर तुम्ही ताकाचा वापर करू शकता. दही टाळावं पण ताक तुम्ही सेवन करू शकता. आयुर्वेदानुसार या ऋतूमध्ये तुम्ही मांसाहार मोस्टली कमी सेवन करावं किंवा टाळला तरी चालेल. या ऋतूमध्ये पाचनशक्ती मंद असते, मांसाहार पचायला जड असतो, त्यामुळे तुम्हाला डायजेशनशी रिलेटेड समस्या होण्याचे प्रमाण वाढते. त्यामुळेच श्रावणमध्ये आपण मांसाहार टाळतो. हे झालं आहाराशी संबंधित गोष्टी. तर आता बघूयात विहार किंवा दिनचर्यामध्ये तुम्ही काय काय बदल करू शकता. तर सर्वप्रथम तुम्ही अभ्यंग करू शकता, म्हणजेच उठल्यावर आंघोळीच्या अगोदर तेलाने पूर्ण शरीरावर तुम्ही तेलाने मसाज करायचे आहे, त्याला आपण अभ्यंग म्हणतो आणि यामुळे वात दोषाचं निर्मूलन होतं. सोबतच तुम्ही घरामध्ये धूप करू शकता, यामुळे जंतूंचे निर्मूलन होते. या ऋतूमध्ये तुम्ही ओले कपडे घालणे टाळावे, यामुळे ह्युमिडिटी तुमच्या शरीरामध्ये ट्रॅप होऊन तुम्हाला त्वचेच्या समस्या होण्याचे प्रमाण वाढते. आणि ह्या ऋतूमध्ये तुम्हाला हलका व्यायाम आयुर्वेद करायला सांगतो. खूप जास्त एक्झर्शन करायचं नाही आहे. सर्व व्यायाम जो आहे जसं योग, प्राणायाम वगैरे तुम्ही करू शकता. खूप जास्त प्रमाणात व्यायाम करायचा नाही आहे, कारण तुमचं शरीराचं जे बल असतं ते ऑलरेडी कमी असतं आणि खूप जास्त व्यायाम केल्याने तुम्हाला विकार लवकर होण्याची शक्यता असते. त्यामुळेच तुम्ही या ऋतूमध्ये च्यवनप्राशचं सेवन करू शकता. इम्युनिटी बूस्टर्स तुम्ही या ऋतूमध्ये सेवन करायला हवेत.
तुम्ही या ऋतूमध्ये पंचकर्मसुद्धा करू शकता. वमन, बस्ती या ऋतूमध्ये केलेले एकदम योग्य. पण पंचकर्म हे तुम्ही वैद्याच्या निगराणीखालीच करायला हवेत. ह्या ऋतूमध्ये तुम्ही दिवास्वप म्हणजे सकाळी झोपणे, दुपारी झोपणे टाळायचे आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठून थोडं शतपावली केलं तर अतिउत्तम आणि थंड हवा तुम्हाला टाळायची आहे. तर ह्या सर्व गोष्टींचं जर तुम्ही पालन केलं तर नक्कीच तुम्ही पावसाळ्यामध्ये निरोगी राहू शकता आणि सर्व व्याधींपासून दूर राहणार. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.